कर्मचाऱ्याच्या अर्जित रजेबाबतीत उच्च न्यायालयाने एक ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे. हा कोणत्या प्रकारचा निर्णय आहे, काय निर्णय आहे हे पाहण्याच्या अगोदर या चॅनलवरती जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. तर बघा, कर्मचाऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची आणि खुशखबर असणार आहे. तर काय निर्णय आहे? तर बघा, कर्मचाऱ्याला कामाच्या ठिकाणी अनेक प्रकारच्या सुट्ट्या असतात, त्यापैकी अर्न लिव्ह म्हणजेच अर्जित सुट्ट्यांचे पैसे मिळत असतात. अशा प्रकारच्या सुट्ट्यांबाबत गुजरातच्या उच्च न्यायालयाने एक मोठा निर्णय दिला आहे. हा निर्णय देशातील प्रत्येक कर्मचाऱ्यांसाठी दिलासा देणारा आहे. एखाद्या कर्मचाऱ्याला अर्जित रजेचे पैसे नाकारणे हे त्या कर्मचाऱ्याच्या घटनात्मक अधिकाराचे उल्लंघन असल्याचे कोर्टाने म्हटले आहे. अहमदाबाद महानगरपालिकेने श्रम न्यायालयाच्या आदेशाला आव्हान देण्यासाठी केलेल्या याचिकेवर सुनावणी करताना उच्च न्यायालयाने ही महत्त्वाची टिप्पणी केली आहे. कोर्टाने महानगरपालिकेला कर्मचाऱ्याला अर्जित सुट्ट्यांचे लाभ देण्याचे निर्देश दिले. गुजरात उच्च न्यायालयाने श्रम न्यायालयाच्या आदेशाला कायम ठेवत स्पष्ट केले की रजेचे पैसे हे पगारासारखेच असून ते एक मालमत्ता आहे. न्यायमूर्ती एम के ठक्कर यांनी नमूद केले की कोणत्याही वैध कायदेशीर तरतुदीशिवाय कोणालाही त्यांच्या मालमत्तेपासून वंचित करणे हे घटनेचे उल्लंघन आहे. न्यायालयाने स्पष्ट केले की जर एखाद्या कर्मचाऱ्याने रजा अर्जित केली असेल तर तिचे पैसे मिळणे हा त्याचा अधिकार आहे आणि महानगरपालिका तो अधिकार नाकारू शकत नाही. न्यायालयाने म्हटले की अर्जित सुट्ट्यांचे पैसे मिळणे हा कर्मचाऱ्याचा कायदेशीर अधिकार आहे. तो न देणे हे घटनेच्या अनुच्छेद तीनशे ए चे उल्लंघन आहे. न्यायालयाने हे देखील स्पष्ट केले की कर्मचाऱ्याच्या हक्कांची उपेक्षा करता येत नाही आणि महानगरपालिकेला त्याचे पालन करावे लागेल. न्यायालयाचा हा निर्णय कर्मचाऱ्याच्या अधिकाराचे संरक्षण करणारा आणि संस्थांना त्यांच्या जबाबदाऱ्या आठवण करून देणारा आहे.